टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
लुप्त होत चाललेल्या संस्कृतीला उजाळा देण्याचे काम साहित्यिक व कलावंत करू शकतात. राजा हातागडे. संपूर्ण महाराष्ट्रात नुकतेच होत चाललेल्या संस्कृतीला शहरापासून तर गल्लीपर्यंत उजाळा देण्याचे काम साहित्यिक व कलावंत करू शकता, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांनी नांदगाव खंडेश्वर पंचायत समिती सभागृहात असलेल्या साहित्य कलावंतांच्या बैठकी बोलल्या गेले. दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील साहित्यिक व कलावंत मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नागपूर विधानसभेवर साहित्यिक व कलावंताचा मोर्चा धडकला तेव्हा संस्कृती मंत्री यांनी 5000 रुपये देण्याचे कबूल केले. कोणत्याही कलावंतांना मानधन मिळाले नाही, त्याकरिता आपण कलावंताच्या एकजुटीचा लढा उभारू, असे राजा हातागडे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख हरिभजन पारायण वैष्णव महाराज, प्रास्ताविक माणिक गाडेकर, रवी भाऊ डांगे, लोककवी हरिभजन पारायण अर्जुन हिरेकणत, नामदेव महाराज निचत, किसन काळे यांनी शेतकऱ्याच्या जीवनावर कविता सादर केली. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष उपस्थित होती. दिलीप देशमुख, पारस खिलाडे, मधुकर हिरोले, गौतम वासनील, संगीता राऊत, विठ्ठल मानके, जनार्दन तितके, विजय शेंडे, देवराव शेंडे, कुसुम ढोले, कुसुम चवाले, ज्ञानेश्वर अधाऊ, चिंतामण कोटकर, दिगाबर मोकाशे, माया घोडेस्वार, संध्या गणवीर, सुमित्रा वाहने, मनकर्ण मेश्राम. कार्यक्रमाची राष्ट्रगीतानी कार्यक्रमाची शांता झाली, असे पत्राद्वारे संघटनेचे महा सचिव माणिक गाडेकर यांनी केले. प्रतिनिधी अरुण भाई शिंदे.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.